अमरावती जिल्ह्यामध्ये आता रविवारी लॉकडाऊन केला जाणार आहे. कोरोना रुग्ण वाढल्यामुळे आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी लॉकडाऊनचा हा निर्णय घेतलाय. रविवारी अमरावतीमध्ये कडक निर्बंध असतील. नियम तोडल्यास कडक कारवाईचे आदेशही देण्यात आले आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये रविवारी लॉकडाऊन असेल. केवळ अत्यावश्यक सेवा इथे सुरू राहतील. नियम तोडल्यास मात्र कडक कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा आकडा वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे लॉकडाऊनचे आदेश या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये देण्यात आले आहे.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.